तर आज आपल्या आजी लोकांना नाश्ता दिला, नाश्ता नाही खरं तर प्रसाद आहे. आज गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्ताने एका ताईंनी आपल्याला सांगलीवरून प्रसाद दिलेला आहे की आजी लोकांना काही जे आवडत असेल ते खायला घाला म्हणून. तर आपल्या आजी लोकांना तुपातला शिरा खूप आवडतो म्हणून आपण शिरा बनवलेला आहे. गोंदवलेकर महाराजांच्या पुण्यतिथी निमित्ताने प्रसाद बनवलेला आहे. तर आता आपण सगळ्या आजी आजोबांना देणार आहे आणि त्या ताईंना खूप खूप धन्यवाद मनापासून की त्यांनी त्या महाराजाच्या पुण्यतिथी निमित्ताने आज इथं राहणाऱ्या वृद्ध आजी आजोबांना नाश्ता म्हणून नाही म्हणता येणार, प्रसाद दिला. तर गोंदवलेकर महाराजांचा आशीर्वाद आमच्या वृद्धाश्रमातल्या आजी आजोबांना मिळावं, वृद्धाश्रमावर राहावं, हीच आमची गोंदवलेकर महाराजांकडे प्रार्थना असेल. तर ताई तुमचे खूप खूप धन्यवाद मनापासून. धन्यवाद ताई.
धन्यवाद ताई.
खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप सारे धन्यवाद.
खूप सारे धन्यवाद.
थोडंसं काजू बदाम वगैरे टाकलं होतं. ह्या अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. आज नाश्त्याला शिरा केला.
आज शिरा आहे. शिरा आवडतो ना तुम्हाला तुपातला?
हो.
मस्त.
प्रसाद आहे तो.
प्रसाद आहे.
प्रसाद आहे आज.
गोंदवलेकर
आज गोंदवलेकर महाराज आहे ना, त्यांचा पुण्य हे आहे.
त्याच्याबद्दल प्रसाद आहे.
म्हणून त्याच्यासाठी प्रसाद केलाय.
हो. हा, मला सांगा, मी पण खाते.
खावायचं आहे, खावा.
तुम्ही का चांगले आहे.
म्हणू का बाळू मामा माझी.
तुम्ही खाल्लं ना.
म्हणा बाळूमामाचं नाव.
तुम्ही खाल्लं ना समाधान वाटतं आम्हाला.
हा, हे बघा बाईसाहेब.
खा.
हा.
पोरांना बी द्या.
ठेवलाय, पोरांना ठेवलाय.
प्रसाद.
मस्त झाला पण.
छान झाला.
मस्त झालाय. कसं आवडलं का भंडारा? साखर मीडियम आहे का बरं आहे?
बरोबर आहे.
बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण जिकडं राहतो तिकडं गाई म्हशी आणि शेती आहे. तर त्या शेतीमध्ये सगळं काही पिकलं जातं. ऊस वगैरे भरपूर आहे इकडं, गहू आणि भात वगैरे पिकतो इकडं आमच्या इकडं. तर शेतकरी भरपूर लोक आहेत आणि त्यांच्याकडं म्हशी वगैरे गाई वगैरे आहेत. तर त्यांचं गाय म्हैस येल्याच्या नंतर आपल्याला त्याचा चीक देतात आश्रमाला आपल्या. तर त्या चिकाच्या आपण वड्या बनवतो. तर आजही तसंच एका ताईंनी आपल्याला चीक दिलेला आहे, तर आपण त्याच्या वड्या बनवणार आहोत. तर बघूया होत आहेत का वड्या आता त्याच्या. आणि आपली कुंभार मॅडम माझ्याकडे बघत येऊन थांबलेली आहे. काय बघते, कशी बघते, हे बघा इकडं थांबली ती. काय किती स्वेटर घातलेत तुम्ही अंगात?
काय? एक जॅकेट.
हा.
वर स्वेटर घातले.
ते काढा जॅकेट, वरचं स्वेटर काढा, जॅकेट राहू द्या मधलं, आणि गजरे वगैरे लावा छानपैकी.
गजरे लाव ना.
आणि तुमचं काय चाललंय?
आता
आमचं काय नाही, अशाच साध्या गोष्टी काय इथूनच्या तिथूनच्या आणि काय करणार.
इथूनच्या तिथूनच्या कुठल्या कुठल्या गोष्टी चालल्या तुमच्या दोघींच्या?
ती म्हणायला लागली पाईप बसवलेला आहे आता, तू भांडी हे करून घे.
हा. हे पाईप बसवला इकडं, केलंय व्यवस्थित आता.
हा हा हा, तर जरा थांब, एवढ्यात करू नको असं म्हणायला लागली. ते सांगत होते ती.
बर बर, बसून राहा.
इथे बस जरा.
बर, बसून राहा, गप्पा मारा जरा मस्तपैकी.
मस्त गप्पा
इथूनच्या तिथूनच्या तिथूनच्या इथूनच्या गप्पा मारा. आ सांगा, एकमेकीचं दुःख वाटायचं, एकमेकीला बोलायचं.
हो. आता
हे गरम पाणी झालंय आपलं इकडं आणि ह्या पाण्यामध्ये साखर हे करून ठेवलेलं आहे आपलं दूध. तर आपण आता दूध त्याच्यामध्ये ठेवू आणि ह्याच्यावरती ताट झाकू आपण. पॅक बसलं पाहिजे ताट आपलं. हे असं आपण मागे असंच केलं होतं आणि आता हे असंच केले. बघूया आता होते का. साखर वगैरे टाकलेली आहे याच्यामध्ये मी सगळं. तर बघूया. भरपूर दिलं होतं त्यांनी, एवढी कॅटली दिली होती. आणि मला आता भाजी ह्याची करायची. त्याची भाजी कशी करते सांगा. ह्याची डाळ पण होती, मी ह्याच्यामध्येच टाकलेली आहे, कारण डाळ आणि हे घट्ट होईल म्हणून. कारण आपण कडधान्याची पण भाजी करतो, मटकी, चवळी, हरभरा जास्त करून करत नाही आपण, कारण जड असतो पचायला म्हणून. बाकीच्या भाज्या करतो आपण. तर आता मला भाजी करायची आहे. आता ह्यांचं चाललंय. कुमार मॅडम कधीपर्यंत उभारणार आहे तुम्ही इकडं? काय काम आहे तुमचं?
काढते ना जेवण वर जाऊन काढून येते, वर जाऊन काढून येते.
हा, वर जाऊन बस की खाली मग.
बस ना खाली.
ही झाली आपली भाजी आणि आमटी तर मस्त होत्या. ह्याच्या डाळीची आमटी आहे दुसरं त्याची पण. आणि हा आहे चिक. तर चिक मला नाही वाटत एवढा हे झालाय, घट्ट नाही झाला ना, जरा असं हे झालंय.
घट्ट असं नाही झालं. नाही,
बघूया आता काय होते, आपला चिक कसा होते बघूया. होतोय पण एवढा नाही. काय
गेल्या कपेला केलेला तुम्ही हातात द्यायला असं मस्त हो, छान होता.
असं बरा पडत होता लगेच असं घेत होता हातात तुम्ही, हा ना. ताट घे आता, ताटामध्ये टाकू. आता चिकाचं दूध व्हायला चालू झालेलं आहे आणि असं होतंय चिक. चिक होतोय पण असं एवढा हे नाही म्हणतो ना आपण, ढिला झालेला आहे.
ढिला झालाय.
तर हे भाजी हे घेऊन जायचे वरती आणि हा चिक बनवलाय साखर टाकून आजी आजोबांना. तर आता हा चिक फ्रीजमध्ये जरा ठेवू आणि मग सकाळी काढून देऊ आपण. जास्त गार नाही देणार कारण सर्दी खोकल्याचे हे चालू झालेत. आणि हे ठेवू इकडं, अजून एक भगुणं आहे त्याच्यामध्ये, बघूया. आता जाऊ जेवायला वाढायला. उशीर.
तर आज गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी आहे. तर सकाळी एका ताईंनी प्रसाद दिला होता आपल्याला, आपल्या इथं राहणाऱ्या आजी आजोबांना. तर आज संध्याकाळचं जेवण दोघी बहिणी बहिणींनी दिलेलं आहे. तर त्या दोघी बहिणींना खरंच खूप खूप धन्यवाद, खूप सारं thank you. सकाळी दिलेल्या ताईंना पण खूप सारे धन्यवाद. आणि गोंदवलेकर महाराजांचा त्याच्या परिवाराच्या पाठीमागं खूप सारा आशीर्वाद असू दे, हेच आम्ही गोंदवलेकर महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आपण जेवण बनवलेलं आहे, ताईंनी दिलेलं इकडं पोळ्या बनवलेल्या आहेत, वरण भात, जिलेबी, जिलेबी म्हणते, गुलाबजामुन मागवलेला आहे. तर गोड काय होतं, आपल्या इथं जे आजी आजोबा राहत आहेत त्यांना डायबिटीज वगैरे नाही. तर आता आम्हाला 2 दिवस जेवण नव्हतं तर बिलकुल गोड नव्हतं त्यांना. आणि आता कसं झालं माहितीये का, आता आपले आजी आजोबा जेवतात ना तर त्यांना जेवणामध्ये थोडंसं तरी गोड लागतं. लागतं का नाही तुम्हाला?
हो.
हा, आणि त्यांना खावंसं वाटतं माहितीये का. तर आता काही गुलाबजामुन एवढे मोठे मोठे नाहीयेत, कधी कधी एक एकच खातात आणि ठेवून देतात, मग सकाळी खातात किंवा नाही पण खात. तर आता दोन दोन गुलाबजामुन आपण देतो व्यवस्थित नाही का. तर कसं होतं, जे त्यांना खायचे तेच आपण आपल्या वृद्धाश्रमामध्ये व्यवस्थित देतो त्यांना. आणि आपल्या आजी आजोबांना डायबिटीज वगैरे नाही, तर त्रास वगैरे काही होत नाहीये. तर होतो का काही त्रास? आणि आमच्या इथं खायला पाहिजे बरं, आम्हाला सगळ्याला खायला लागतं. बघा कसं हसायला येतं. ते लाडू तर आम्हाला रोज दिले.
पहिले लागत खायला बरं.
हा, भंडारीना आमच्या गोड पहिलं लागतं. लाडू तर तुम्ही मोतीचे रोज द्या.
काय लागेल तेवढं द्या गोड.
काय लागेल तेवढं गोड द्या. तर आपल्या कुंभार मॅडम
गुलाबजाम सगळं लागत.
सगळं लागतं. तर आमच्या कुंभार मॅडमला त्या दोघी बहिणी बहिणींनी सांगितलं होतं की ताई तुम्ही तुमच्या कुंभार ताईंना गजरा आणून द्या. तर आमच्या कुंभारला गजऱ्यांचे खूप सारे हे होत आहेत. आणि आमची कुंभार बघा गजरा कसा घातलेला आहे, केस एवढेच आहेत आणि गजरा केवढा आहे बघा.
आता
आ?
त्या ताईंना ते आणलेत नको का घालायला?
रोहनने आणले जाऊन.
नाही, पण मेहंदी लावायला पाहिजे डोक्याला.
अगं बाई लावते उद्या मेहंदी लावते, म्हणजे लावते 100% उद्या मेहंदी लावते. मेहंदीची पुडी आणली मी.
व्यवस्थित दिसतात केस, केस काय दिसते घातलं का दिसले ना फुलं तिने चांगली दिसते.
मग आता चांगली दिसत नाही का पांढऱ्या?
चांगली दिसते तरी बी.
बघा पांढऱ्या केसामध्ये तिला पांढरा गजरा चांगला वाटत नाही. उद्या लावू.
हिरवलं शोभून दिसाय पाहिजे ना माणसं बघा.
काहीतरी व्हिडिओचं नाव करून करून आपलं नटायचं नाव करते बरं पुढे ही.
नाही, हिरवला चांगलं दिसाय पाहिजे.
बर, उद्याच्याला मेहंदी लावू. हा.
हा.
मग म्हणा सगळ्यांनी धन्यवाद ताई म्हणावं. गोंदवलेकर महाराजांचे खूप खूप आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. हा?
धन्यवाद ताईंना, धन्यवाद दोघी बहिणींना, पोरांना धन्यवाद.
हा, दोघी बहिणींना पोरांना धन्यवाद, सकाळी दिलेल्या ताईंना धन्यवाद.
काकाच्या ताईने दिलेला शिरा गेलता त्यांना धन्यवाद.
त्यांना धन्यवाद.
पोरांना धन्यवाद.
पोरांना धन्यवाद.
आशीर्वाद.
आशीर्वाद. तर आमच्या कुंभारांनी सगळ्याला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे आणि आमच्याही पाठीशी महाराजांचा आशीर्वाद राहावा हीच आम्ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आता आम्ही न उशीर करता, एवढीच विनंती आमची.
एवढीच विनंती आमची.
तर न उशीर करता आपण जेवायला वाढू आपल्या आजी आजोबांना इकडं.
जेवायला वाढत ताटं देते मी.
तू देणार आहे ताट?
मग तुमच्या हाताखाली नको का, एकट्या कवर देतात वाढत.
<laughs> कशी बोलते बघितलं का कशी? वाढा मग.
कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होते नाम घेता मुखाचे. उदर करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोये जाणीजे यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव.
तर आपल्या कुंभार मॅडम येऊन उभारल्या तिकडं. काय करायचंय?
मेहंदी लावायची.
मेहंदी लावायची आहे. एकच नाद घेतलाय मला सकाळी उठल्यापासून, मला मेहंदी लावायची आहे. 2 दिवस टाळाटाळ केली गारटाय वगैरे म्हणून, पण आता ती काय थांबणार नाही आणि तिला आता मेहंदी लावावीच लागणार आहे.
मेहंदी लावायची.
तर तिच्याबरोबर वच्छला मावशीला पण आपल्या मेहंदी लावतो आपण. आणि आता जरा ऊन पडले, गारटा कमी आहे, तर आता हिला मेहंदी लावू.
मेहंदी लावते आमचे मॅडम हट्ट पुरा करतात, सांगेन तसा नाही म्हणत नाही हो म्हणतात.
बाबा आता लावावंच लागल की.
लाय संध्याकाळी आता जेवण बिवण गजरे लावते, नको का खिडवलं चांगलं दिसतं काही व्यवस्थित.
तुम्ही मॅडम आहे इथल्या. एक डोक्यामध्ये हिला सांगा, व्हिडिओ व्हिडिओ चालू असते हिचं. आमच्या कुंभारसाठी छान छान कमेंट करत जावा. गरीब आहे बिचारी आमची कुंभार, आहे का नाही?
गरीबच आहे आपला स्वभाव गरीब आहे, पण तसं काही केलं स्वभाव गरीबच, काय करणार, भांडण नाही करत कोणाला, कोणाचं भांडत नाही, काय नाही, काय नाही, माघारी नाही बोलत, कधीच नाही.
मला छान छान बोलत जावा म्हणा. गरीबच आहे आमची, आमची कुंभार गरीब आहे. हो लय शहाणी बाय. हो ग, हो हो शहाणी बाय माझी. चला मग मेहंदी लावू. लय येड आहे बाई नटायचं, काय सांगावं. होय कुंभार मॅडम, लयच लय नटा वाटते बाय.
नाट्यवाचा हिरवलं चांगलं दिसत.
काय करायचं त्या व्हिडिओचं तर लय येड लागले बाबा, काय करावं काय नाही की बाबा. होय चला मावशी, व्हिडिओचं तर लय येड लागले बघा.
मस्त आहे. व्हिडिओचं पण राहू द्या एक आणि गजरेचं पण राहू द्या.
हा गजरा तर आहेच येड पहिल्यापासून.
आणि आता मेहंदी लावते, केस वाढवायला पाहिजे.
आता वाढले की केस कुंभारचे, चांगले वाढलेत केस.
हा,
हा होय कुंभार, हा ना मस्तच.
लय छान करायला लागले.
लय येड आहे हो नटायचं पहिल्यापासून येड आहे बघा.
पहिल्यापासून.
हा ना बैजवार हा वाटते आमच्या कुंभारला सगळं, है ना कुंभार?
हा मेहंदी लावली ना हा कामाला मोकळं.
तिकडून बघू इकडं. काय काम करायचं की आता सगळं काम झालं.
आता धुणं धुवायचं, चपात्या करायच्या, चपात्या.
आज आम्ही चपात्या करतो हा रविवारचं.
हा हा
आम्ही जेवण घेऊन जातो रविवारचं. चपात्या करू लागते कुंभार मॅडम आमची.
आम्ही आज चपात्या नेतो, बरोबर आठवण झाली कुंभारला. बघा आमच्या कशी लक्षात ठेवती सगळ्या गोष्टी. ताईंच्या डोक्यातून जातात पण आपल्या कुंभार ताईच्या डोक्यातल्या कधी गोष्टी जात नाहीत. हा बघा ना कसं सांगायला लागली, म्हणायला लागली चपात्या करायच्यात ना तिच्या.
बरोबर, त्याच्यात लगेच लक्षात आलं रविवार आज चपात्या करायच्या.
पोपटलाट आणलं की आधीच बोलायला पोपटलाट.
हा ना, अजून टाइम आहे कुंभार.
टाईम पण लगेच जाय, चला चला पुढं काढायची म्हटल्यावर
हा ना, बघू वरी का
पुढं काढलं मला म्हटलं नको बा.
थोडं कपडा आणायची होतीच, कपड्याने जरा तोंड पुसलं असतं. आता वच्छला आजीला लावू थोडी.
आला.
आमच्या वच्छला आजीला पण मेहंदी लावा वाटते. भागात लावा वच्छला आजी.
हा, नुसतं वाघाचं
गार नाही ना लागणार? बरं वाटते ना का थंड वाजते?
बरं वाटतं, छान वाटतं. नाही, आता ऊन पडलंय.
नाही ना, आता ऊन पडले, आता उगाच थोडं थोडं डोकं धुवून घ्यायचं.
हम्म.
छान. तर आमच्या वच्छला मावशीला लावलेली आहे मेहंदी. तर आता उन्हात बसायचं जरा. काय वच्छला मावशी, कुणाला आवडते?
त्यांना आवडत नाही, आजीला आवडत, आजीला आवडत नाही तिला.
हा, कुणा आजीला आवडते?
ती आवडत ती पडले तर आजीला नाही आवडत.
पाडळकर आजीचे केस पहिलंच पांढरे येते. बघ सगळं घाण झालंय तोंड, लय घाण झालंय.
पहिलीच पाहिजे पाहिजे.
बोटानं जरा पुसायला आण ना कुंभार काहीतरी ग. ए पटकन आणखी पुसायला काहीतरी.
काय त्या पुसायचं
हा आणा काहीतरी पुसायला. वचल मावशी राहू द्या.
चांगली नोकरी
एवढ्याची वेणी आहे पण किती छान लांब आहे. वच्छला मावशीचे केस आहे ना वच्छला मावशी?
झालं पण काय गाणं
ये इकडे.
मी हौशी झाला आजी. हां,
इकडे नाही नाही.
सगळे हौशी कुठे पोरं करायचं सगळ्यांना.
आता बसा जरा उन्हाला.
हो ना, कसं होतं.
हा ते टाका नेऊन तिकडं.
हे हे तिकडे ठेव ना जरा.
बघू वच्छला मावशी,
छान आहे ना?
राहू द्या आता उन्हाला जरा चांगला.
हो.
मग पुन्हा खा खा आंघोळ करून घ्या निर्मळ. हा
बरं.
तर लावून झाले आमच्या वच्छला मावशीला आणि कुंभारला मेहंदी. कारण कुंभारला मेहंदी येडा आलं की लावावंच लागते आहे का नाही?
हो.
आता बघा हाताला पण मेहंदी काढल ती, कोण काढून ठेवले तिनं दोन. आणि मग आज नटापटाच आहे बाई, बाहेरीच आहे नटापटा सगळा. हा बसा थोड्या वेळ इथं, बघूया कुंभार कशी नटते ते आज आपण.
हो, आज लय मोठा. हो.
हा.